काल संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रविण दादा गायकवाड यांचं एक स्टेटमेंट ऐकलं आणि विचार केला तर खरंच जरांगे पाटलाच्यात आणि प्रवीण गायकवाडच्यात एक फरक आहे. जरांगे पाटील गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून कुणाच्याही दार पुढे जायला तयार होतात आणि कुणापुढेही पदर पसरायला तयार होतात. स्वतःचा इगो, स्वतःचं विनाकारणचं महत्त्व याचा विचार न करता ते कोणाकडेही जाऊन गोरगरिबांचं कल्याण व्हावं यासाठी झटतात. पण काल प्रवीण गायकवाड यांनी दोन स्टेटमेंट, म्हणजे त्यांचं एक स्टेटमेंट होतं की त्यांनी सावंत न्यायमूर्तींना विचारलं की मराठ्यांना सरसकट आरक्षण देता येते का? तर सावंतांनी सांगितलं न्यायमूर्तींनी की सरसकट आरक्षण देता येणं शक्य नाही. आणि दुसरी एक गोष्ट सांगितली की हे आरक्षण जे GR आहे तो न्यायालयात टिकणार नाही. तर मला प्रवीण गायकवाडांना एक गोष्ट म्हणजे सांगावीशी वाटते. सर्वप्रथम एक अभ्यास तुम्ही करा. सरसकट मराठा समाजाला आरक्षण जरांगे पाटलांनी घेतलेलं नाही, तर हैदराबाद गॅझेट मंजूर केलंय आणि सातारा गॅझेटवर त्यांचं काम चालू आहे. दुसरी गोष्ट, त्यांची आणखीन एक मागणी की आतापर्यंत जेवढे मराठा आंदोलकांनी आत्महत्या केल्या त्या आंदोलकांना सरकारकडून मदत मिळावी आणि तेही मिळालेली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट आहे की जे जे गुन्हे दाखल झालेत मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळेस ते गुन्ह्याची प्रक्रिया चालू आहे. तर जरांगे पाटील जी ताकद वापरतात त्या ताकदीतून सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांचं कल्याण व्हावं यासाठी ती ताकद वापरतात. पण तुमचं काय झालेलं आहे प्रवीण गायकवाड दादा, तुम्ही अभ्यास प्रचंड करता आणि त्या अभ्यासातनं तुम्हाला भाजप विरुद्ध एक मानसिकता कायम भाजपचा विरोध भाजप करा, तुम्ही त्या गोष्टी करा, परंतु त्यातून सर्वसामान्यांना काय फायदे होते ह्याचा अभ्यास तुम्ही कधी करत नाही आणि करू नका, आमचं काय तुमच्याकडनं अपेक्षा नाही. परंतु मध्यंतरीच्या काळात तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तर तुम्ही समर्थन केलं नाही आणि एवढे लोकांनी जाऊन तिथं पाटलांना समर्थन देत असताना तुम्ही तिथं काय काय गोष्टी केल्या नाही. पण आता तुम्ही एकतर न्यायालय टिकत नाही, तुम्ही पळा, तुम्ही अपदा न्यायालयात टिकत नाही ना, तर तुम्ही लक्ष घाला त्यात आणि न्यायालयात कसे हा GR टिकला पाहिजे ह्यावर काम करा. दुसरी गोष्ट, न्यायमूर्ती सावंताचं तुम्ही म्हणताय तर ते सगळ्याला लहान लेकराला माहीत आहे की तो सरसकट मराठ्यासाठी नाही, मराठ्यांनी कुणबी जे होतात त्या कुणबी मराठ्यातून कुणबी कसं व्हायचं ते सोपं केले जरांगे पाटलांनी. त्यामुळं तुम्ही ह्या फंद्यात पडू नका. तुमची एकतर किंमत नसताना तुम्हाला काही लोकांनी संभाजी ब्रिगेड नाव एकेरी होतं म्हणून तुम्हाला काही लोकांनी तुम्हाला तिथं काळं फासलं, पण त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील लोकांनी तुम्हाला तिथं दुधानं आंघोळ घातली. मग या आंघोळी, ह्या दुधाचा उपकार तुम्ही अशा पद्धतीने फेडू नका. मला कृपया तुम्हाला एक विनंती करायची आहे की तुम्ही विनाकारण ह्या जरांगे पाटलांना श्रेय जाते म्हणून तुम्ही तुमच्या पोटात वाईट वाटून घेऊ नका. जरांगे पाटील हे खूप प्रचंड मोठं व्यक्तिमत्व झालेलं आहे आणि आता त्यांना माघारी खेचणं हे कोणालाही सोपं नाही. त्यामुळे आता तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय मराठा समाजातल्या लोकांना असेल किंवा इतर कोणालाही चार गोष्टी फायदे देतात येतील तेवढंच बघा. त्या पलीकड आपण जास्त काय डोकं चालू नका, असे माझे तुम्हाला नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.